महाराष्ट्रातील तमाम आंबेडकरी घराण्यावर प्रेम करणाऱ्या माझ्या सर्व जनतेला विनंती आहे की श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष हे येत्या पंधरा तारखेला दुपारी बारा वाजता नांदगाव खंडेश्वर येथे भव्य जाहीर सभेकरिता येत आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे, ही सभा फार लाख मोलाची आहे. त्याचं कारण असं की ज्या नेत्यांनी सगळं महाराष्ट्राला नेत्याला असं वाटत होतं की ऑपरेशन झालं, हार्ट सर्जरी झाली, आता नेते आठ पंधरा दिवस फिरणार नाहीत. तिसऱ्याच दिवशी या चळवळीतला माझा कार्यकर्ता निवडणुकीत उभा आहे. या चळवळीवर प्रेम करणाऱ्या जनता भ्रमित होऊ नये म्हणून ही सभा आहे. म्हणून मित्रांनो, आपल्या सर्वांना आग्रहाची विनंती करतोय, वयाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्षी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुमच्या दरवाजात आणि सत्तर वर्षापासून जे सत्तेचं स्वप्न आपण बघतो आहे त्याच्या पूर्तीसाठी ही जाहीर सभा आहे. म्हणून आपल्या सर्वांना हाक देतो आहे. या वंचित बहुजन आघाडीच्या भव्य सभेसाठी आपल्या सर्वांना नांदगाव खंडेश्वर येथे यायचं आहे. ही सभा अद्भुतच नाही तर अविस्मरणीय झाली पाहिजे, कारण बाबासाहेबाला आपण बघितलेलं नाही आणि बाळासाहेबांसोबत काम करण्याची संधी आपल्याला मिळालेली आहे. आणि त्यातल्या त्यात ही आत्ताचीच हार्ट सर्जरी आणि त्यानंतर लगेच आपल्या इथे ही सभा, पण आपल्या सर्वांसाठी ही लाख मोलाची सभा आहे. पण मित्रांनो, आपल्या सर्वांना, माझ्या मतदार मतदारसंघातील माय माऊलींना, तरुणांना आणि जे खऱ्या अर्थानं चळवळीत त्यांनी आपलं आयुष्य संपूर्ण त्याग केला आहे त्या सर्वांना विनंती करतो आहे की येत्या पंधरा तारखेला दुपारी बारा वाजता नांदगाव खंडेश्वर येथे आपल्याला यायचं आहे. आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.